की गणपतीच्या दिवशी माननीय उद्धव साहेब सहकुटुंब shivtirth या राजसाहेबांच्या निवासस्थानी गेले. थोडा तिथे गडबड होती, गर्दी होती. तेव्हा मावशींनी त्यांना सांगितलं, कुंदा मावशींनी, तुझ्याशी बोलता आलं नाही मला, नीट तुला भेटता आलं नाही, तर तू पुन्हा ये मला भेटायला आणि लवकरात लवकर ये. त्याच्यामुळे काल परवा ganpati visarjan झाल्यावरती आज माननीय उद्धवजी शिवतीर्थावर गेले आणि त्यांनी कुंदा मावशींची भेट घेतली. खूप वेळ गप्पा मारत होते ते, अनेक जुन्या आठवणी, जेवण झालं. अर्थात तिथे राजसाहेब होते, शर्मिला वहिनी होत्या, अमित ठाकरे होते, सगळेच होते. घर आहे, घरी गेले.
राऊत साहेब,
पण राजकीय चर्चांना मुहूर्त कधी मिळणार?
अजिबात नाही.
नाही, राजकीय चर्चांना मुहूर्त कधी मिळणार?
नाही नाही, हा राऊत साहेब, एक जे म्हटलं जात आहे की 2 ऑक्टोबरला दसरा मेळाव्यावर युतीची अधिकृत घोषणा होऊ शकते, त्यांना निमंत्रण दिलं जाऊ शकतं दसरा मेळाव्याचं.
युतीच्या चर्चेला किंवा तसं निमंत्रण द्यायला uddhav thackeray गेले.
साहेब, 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 सेंटर साहेब, सेंटर
हा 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 जो आहे हा तुमचा अंदाज आपना आपना आहे.
अंदाज अपना अपना, ओके.
हा अंदाज आपना आपना फार चालवू नका तुम्ही.
हा.
माननीय uddhav thackeray आणि सन्माननीय raj thackeray यांच्यामधला संवाद हा जबरदस्त आहे. त्याच्यामुळे कधी काय निर्णय घ्यायचे आणि कधी काय घोषणा करायची हे दोघे मिळून ठरवतील. तुम्ही अजिबात डोक्याला ताण घेऊ नका.
नाही नाही
सर,
पण दसऱ्याचा
साहेब, आम्हाला रोज बातम्याही लिहाव्या लागतात, रोज अपडेट.
दसरा मेळाव्याची परवानगी आज मिळाली आणि आज भेट झाली, योगायोग.
मिळाले ना ते, तुम्ही काही म्हणू शकता त्याला.
नाही, दसऱ्याचा मुहूर्त आहे का? दसऱ्याचा मुहूर्त आहे का?
युतीची घोषणा व्हायला.
दसऱ्याचा जो मुहूर्त आहे हा हिंदू रीतिरिवाजानुसार 3.5 मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा शुभ मुहूर्त आहे आणि 60 वर्ष आपण dussehra melava घेतो त्या मुहूर्तावर.
नाही नाही राऊत साहेब, एक आहे की congress चे नेते उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी matoshree त येतात, uddhav thackeray त्यांना राज ठाकरेंशी जी युती करणार आहे त्या बाबतीत स्पष्टता देतात. congress चे नेते म्हणतात की आम्ही high command ला सांगू, आणि लगेच 2 दिवसांनी uddhav thackeray आणि raj thackeray भले मावशींना भेटण्यासाठी.
याला याला ह्याला म्हणतात राजकारणातल्या वेगवान घडामोडी, याला म्हणतात वेगवान घडामोडी.
ओके
अशा वेगवान घडामोडी घडत असताना मध्ये कुटुंब असतं, नाती असतात, ती सुद्धा सांभाळायची असतात.
ओके,
त्यानुसार आज कौटुंबिक नात्यानं माननीय <clears throat> Shiv Sena पक्षप्रमुख हे raj thackeray यांच्या निवासस्थानी जाऊन raj thackeray साहेबांच्या आई म्हणजे मावशी कुंदा मावशींना भेटले. खूप वेळ मी तिथे होतो ना, मला माहिती आहे. तुम्हाला मी सांगणार ना काय घडलंय ते.
बरोबर.
माझं नाव संजय आहे,
नाही, पण तुम्हीच दुवा आहात, ते बरोबर आहे.
मी सांगेन त्याच्यावर विश्वास ठेवा.
हो हो, नाही नाही, पण युतीचं तोरण दसऱ्याला लागणार.
हां, थांबा जरा.
हां,
तुम्ही मला किती प्रश्न विचारले तरी मी एकच सांगेन, उद्धव ठाकरे साहेब हे त्यांच्या मावशींना भेटण्यासाठी शिवतीर्थावर गेले आणि तेच सत्य आहे.
Okay, thank you sir.